नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi, Ghar ani Barach Kahi. माझ्या घरात प्रवेश करताच घरात थेट वर जाणाऱ्या जिन्याची सुरुवात होते. त्यामुळे माझ्याकडे entrance space खूपच छोटा आहे. अशा जागेत shoe rack नीट आणि ऑर्गनाइज ठेवणं खूप महत्त्वाचं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की shoe rack कसा व्यवस्थित साफ करून सोप्या पद्धतीने ऑर्गनाइज करता येईल. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. माझा shoe rack tilt out wall mounted आहे. त्यात बऱ्यापैकी शूज ठेवता येतात आणि तो लहान जागेत सुद्धा नीट बसतो. त्यामुळे माझ्या छोट्या एंट्रन्ससाठी तो अगदी परफेक्ट आहे. पण त्याचा एक छोटासा ड्रॉबॅक आहे, तो असा की त्याच्यात धूळ साचते आणि ती साफ करणं खूप कठीण होतं. तसंच लहान शूज याच्यात व्यवस्थित बसत नाहीत. सर्वात आधी आपण shoe rack रिकामा करून घेऊया. शू रॅकमधले सर्व शूज बाहेर काढूयात. तसेच रॅकवर ठेवलेले पॉलिश, ब्रश, जुने शू बॉक्सेस, न्यूजपेपर किंवा सर्व बॅग्स बाजूला काढूया. त्यामुळे शू रॅकचा संपूर्ण ॲक्सेस मिळेल, पूर्ण स्वच्छता करता येईल आणि डिक्लटर करणंही सोपं होईल. आता shoe rack नीट क्लीन करूया. सर्वप्रथम ड्राय क्लोथ आणि व्हॅक्यूम क्लीनरचा वापर करून सर्व धूळ काढून टाकूयात. टिल्ट आउट रॅक असल्यामुळे हिंजेस, एजेस आणि कोपऱ्यांमध्ये माती जमा होते, ती नीट पुसणं आवश्यक असतं.
Shoe rack रिकामा आणि डस्ट फ्री झाला आहे. तो आता आपण होममेड क्लिनिंग सोल्युशनने स्वच्छ पुसून घेऊया. रेग्युलर डस्टिंग आणि वायपिंग केल्यामुळे रॅकवर फंगस, स्टे किंवा मेटल हिंजेसवर गंज तयार होत नाही. आता आपण शूज आणि शू बॉक्सेस डिक्लटर करूयात. डिक्लटर करण्यासाठी मी मिनिट ट्राय रूल ही सिंपल ट्रिक वापरली आहे. म्हणजे शूज घालून एक मिनटं चालून पाहायचं. जर शूज कम्फर्टेबल नसतील किंवा खूप दिवस वापरलेले नसतील तर ते पेअर बाजूला ठेवायचे. असं केल्याने डिक्लटरचा डिसिजन पटकन घेता येतो आणि आपला खूप वेळ वाचतो. मी जुने झालेले फुटवेअर न ठेवता फक्त डेली वापरले जाणारे नीट आणि कम्फर्टेबल शूजच ठेवते. बाकीचे सीझनल किंवा कमी वापरले जाणारे शूज मी वेगळ्या बॉक्समध्ये ठेवते. मी माझ्या मुलांचे लहान शूजही वेगळे करते, कारण मुलं पटकन वाढतात आणि ते शूज जास्त दिवस युजफुल राहत नाही. आता डिक्लटर झाल्यावर शू रॅकमध्ये सगळं परत नीट ठेवूया. मी नेहमी स्पोर्ट्स शूज किंवा ऑफिसवेअर खाली ठेवते. हलके शूज जसं की स्लीपर्स किंवा मुलांचे शूज वरच्या भागात ठेवते. त्यामुळे शू रॅकमध्ये बॅलन्स राहतो आणि वापरायलाही सोपं होतं. मुलांचे शूज मी वेगळ्या कंपार्टमेंटमध्ये ठेवते, त्यामुळे त्यांना त्यांच्या पेअर सहज सापडतात. आता शू रॅक नीट लावल्यावर शेवटचा टच देऊया. मी पॉलिश, ब्रश आणि शू वाईप्स ठेवण्यासाठी एका रिकाम्या शू बॉक्सचा वापर केला आहे. हे सगळं एका ठिकाणी ठेवल्यामुळे कुठे काय आहे ही चिंता राहत नाही आणि शू केअर करत असताना सर्व वस्तू लगेच हाताशी येतात. त्याचबरोबर मी रॅकवर एक छोटा प्लांटर ठेवला आहे, ज्यामुळे एंट्रन्सला एक फ्रेश आणि डेकोरेटिव्ह टच मिळेल. छोट्या जागेत सुद्धा असा बदल केल्याने एंट्रन्स वेलकमिंग आणि सुंदर दिसायला लागतो.
तर हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तुमचे जर काही सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.